नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमच्यासाठी अगदी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर खूप फायदे फायद्याचा हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांच्याच घरात हा खूप कामाचा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तांदूळ लागणार आहे. तर दोन किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, तर स्वच्छ निवडून घेतलेले आहे आपण. आणि जे रेशनचे तांदूळ असतात ना तर त्याच्यामध्ये खूप कचरा असतो, त्याला पावडर असते भरपूर प्रमाणात, तर त्याच्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायचे आहे सुरुवातीलाच. आणि त्यासाठी आपल्याला इथे उडदाची डाळ लागणार आहे अर्धा किलो आणि पाव किलो इथे मूग डाळ घेतलेली आहे. तर हे सगळे डाळी टाकल्यानंतर तुम्हाला याचा अंदाज आलेला असेल. तर आपण हे प्रीमिक्स बनवणार आहोत. तर टू इन पाच प्रकारच्या याच्यापासून तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर असंच प्रीमिक्स आपण हे बनवणार आहोत. तर हे सगळं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कारण जे रेशनचे तांदूळ असतात ना तर त्याला खूप घाण असते ना, म्हणून धुवून घ्यायचे आहे. जेव्हा बाजारातून आपण तांदूळ आणतो ना तर ते पॉलिशवाले असतात, त्याला इतका कचरा वगैरे नसतो आणि त्याला आपल्याला धुवायची सुद्धा गरज पडत नाही. ते तुम्ही डायरेक्ट पुसून आणि ते तुम्ही डायरेक्ट याचं प्रीमिक्स बनवू शकता. पण रेशनचे तांदूळ घेतले तर असे धुवून घ्यायचे. बघा त्यामध्ये किती घाण निघालेली आहे. आता हे आपल्याला एका चाळणीत काढून निथळून घ्यायचे आहे, पूर्ण पाणी त्यातलं काढून टाकायचं आहे. तर सगळे तांदूळ अशा प्रकारे मी चाळणीत निथळून घेतले आहे आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे कोरडे करून घ्यायचे चाळणीतच आणि नंतर आपल्याला एका चादरीवर किंवा बेडशीटवर किंवा कॉटनच्या कॉटनच्या कुठल्याही कपड्यावर तुम्ही हे टाकू शकता. तर हे आपल्याला घरातच सुकवायचे आहे, उन्हात अजिबात सुकवायचे नाही. आणि इथे चार ते पाच तास आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहे पंख्याखाली. आता वातावरण कसं आहे, उन्हाळ्याचं वातावरण असेल तर तुमचे दोन तासातच वाळतील आणि पावसाळ्याचं वातावरण असेल तर तुम्हाला चार ते पाच तास लागतील. कारण आता हे पावसाळ्यात मी बनवलेलं आहे ना, तर मला चार ते पाच तास लागलेले आहे. तर बघा पंख्याखालीच असे चार पाच तास वाळवून घेतले आहे. थोडेसे कोमट फक्त राहिले पाहिजे, असे थोडेसे ओलसर दमट. तर अशा प्रकारे आपले डाळी आणि तांदूळ आपण आता हे वाळवून घेतले आहे. तर आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे जवळपास पंधरा ते सोळा मिनटं आपल्याला याला भाजायला लागणार आहे. भाजताना मात्र आपल्याला मीडियम गॅसवर भाजायचे आहे, कारण हे आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही, कलर जसाच्या तसा राहिला पाहिजे फक्त तांदूळ भाजण्यासाठी. कारण आपण हे धुवून घेतले आहे ना, जरी सुकलेले तांदूळ घेतले ना तरी तुम्हाला हे भाजूनच घ्यायचे आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे घालायचे आहे. पंधरा ते सोळा मिनटं झालेले आहे. पोहे आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायचे आहे आणि लगेचच इथे गॅस बंद करायचा आणि त्यानंतर दोन चमचे मेथीचे दाणे भाजायचे आहे आपल्याला. आता तांदूळ आणि तांदूळ भरपूर गरम असल्यामुळे मेथीचे दाणे लगेच यामध्ये भाजले जातात. हे फक्त आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे या सगळ्या साहित्यातलं. आणि त्यानंतर मी घरातल्या चक्कीत इथे बघा हे पीठ दळून घेतलेलं आहे. तर हे तुम्ही बाहेरच्या चक्कीतून सुद्धा दळून आणू शकता. तर आता पिठं आपलं दळून झालेलं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला सायट्रिक ॲसिड आणि सोडा लागणार आहे. तर मी दोन्हींचं प्रमाण सेम घेतलेलं आहे, सत्तर सत्तर ग्रॅम सायट्रिक ॲसिड सत्तर ग्रॅम आणि सा सोडा आपल्याला खायचा सोडा सत्तर ग्रॅम, असं दोन्हीचं प्रमाण सेम घेतलेलं आहे. आणि हे दोन्ही आपल्याला दळून घ्यायचे आहे. तर माझ्याकडून एक मिस्टेक झाली, मी काय केलं, दोन्ही सोडा आणि सायट्रिक ॲसिड एकत्र दळल्यामुळे ते थोडंसं त्याला ओलसरपणा आला आणि त्यामुळे थोड्याशा पिठात टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या झाल्या. तर काय करायचं, तुम्ही ती मिस्टेक करू नका, तुम्ही सोडा वेगळा दळा आणि सायट्रिक ॲसिड वेगळा दळा. सोडा दळला नाही तरी चालेल, पण थोडासा मिक्सरला ब फिरून घेतला ना तर एक सारखी पावडर त्याची तयार होते. म्हणून दोन्ही वेगवेगळं दळून घ्यायचं आणि नंतर पिठामध्ये मिक्स करायचं. तर मी काय केलं, पिठात मिक्स केल्यानंतर हे एका चाळणीने, पिठाच्या चाळणीने परत चाळून घेतलं आहे. व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला हे चाळलेले चाळला चाळताना दाखवलेला नाही, ती प्रोसेस मी स्किप केलेली आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. आता त्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपी बनवायच्या आहे बघूया. तर सुरुवातीला आपण इडली आणि ढोकळा, व्हाईट ढोकळा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या प्रीमिक्स घेतलेला आहे. तर मीठ मी इथं प्रत्येक रेसिपीमध्ये वेगवेगळं टाकलेलं आहे, कारण प्रत्येक रेसिपीला वेगवेगळं मीठ कमी जास्त लागू शकतं. आणि दोन वाट्या पिठाला मी तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे, पण पाणी टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, जसं आपलं इडलीचं बॅटर असतं ना तसं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला मीठ टाकायचं असेल ना प्रीमिक्समध्ये तर सत्तर ग्रॅमच मीठ तुम्ही त्यामध्ये टाकून घ्या. तर टाकून घेतलं तरीही चालेल, कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला असं मीठ टाकण्याची गरज पडणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपलं प्रीमिक्स मिश्रण इडलीचं तयार झालेलं आहे. आता इडली पात्रात आपण इडलीच्या पात्राला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला इडल्या भरून घ्यायच्या आहे. आणि आता आपण ढोकळा टाकून घेऊया दुसऱ्या भांड्याला. तर ढोकळ्याचं इथं भांडं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण ढोकळा पण त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि थोडंसं काश्मीरी तिखट मी त्यावर भुरभुरून घेतलेलं आहे आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडीशी काळे तीळ, तर असे डेकोरेशनसाठी टाकलेलं आहे, खूप छान दिसतं. आणि त्यानंतर आपल्याला हे एक इडली पात्र मी इथे गरम करायला पाणी ऑलरेडी ठेवलेलं होतं, त्यामध्ये इडलीचं स्टँड पण ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर ढोकळ्याचं स्टँड ठेवून घ्यायचं आणि नंतर त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर नॉर्मली इडली आपण दहा मिनटं शिजवतो, पण याला आपल्याला पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता पंधरा मिनटं झालेली आहे. आता चेक करून बघूया. तर बघा कोरडी सुरी निघाली की समजायचं आपलं तयार झालेले आहे. तर आता इथे ढोकळा काढून घेतले आहे आणि इडलीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर ढोकळ्यावर गरम असतानाच आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. तर तडकासाठी मी इथे हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मोहरीचा तडका बनवून घेतला होता. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे थोडंसं थंड होऊन देऊ, मग नंतर कटिंग करू. तोपर्यंत आपण इडल्या नॉर्मल टेम्परेचरला आपल्या आलेल्या आहेत, तर इडल्या पण काढून घेऊया. तर बघा थोड्याशा नॉर्मल झाल्या की मग काढायच्या, कारण गरम गरम काढल्या ना की तुटतात. तर बघा किती पटकन झटपट अशी पटकन निघालेली आहे आणि तुम्हाला दाबून दाखवते बघा, एकदम स्पॉन्जी अशी आपली इडली ही तयार झालेली आहे. तर अशी तुम्ही मुलांच्या डब्याला झटपट अशी इडली डो ढोकळा बनवून देऊ शकता, किती झटपट होतो. आता इथे मी तुम्हाला पोडी इडली बनवून दाखवणार आहे त्यापासून. तर ही तुम्ही चटणीबरोबर किंवा कशाबरोबर पण मी आज मी पोडी इडली बनवणार आहे. तर भरपूर असं तूप घालायचं त्यावर आणि त्यावर असा पोडीचा मसाला टाकायचा. पोडीचा मसाला कसा बनवायचा, तर बँगलोरकडे हा मसाला बनवला जातो. तर त्याची रेसिपी बघायची असेल तर प्लीज कमेंट करा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेल. तर बघा छान अशी इडलीला जाळी पडलेली आहे. आता ढोकळासुद्धा थंड झालेला आहे, तो सुद्धा आता इथे कटिंग करून घेऊया आणि तुम्हाला ढोकळासुद्धा काढून दाखवतोय किती छान त्याला पण जाळी पडलेली आहे. तर असे तुम्ही हे दोन्ही पदार्थ तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा मुलं शाळेतून आले त्यांना घा-, खायची घाई असेल तर तेव्हा देऊ शकता. आता आपला पुढचा पुढची रेसिपी आहे डोसा. तर इथे मी तुम्हाला चीज डोसा आणि प्लेन डोसा दोन्ही बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी पीठ घेतलं आणि त्याला दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर बघा छान असं फ्लफी झालेलं आहे पीठ, कारण त्यामध्ये आपण सोडा टाकलेला आहे त्याच्यामुळे छान फुगतं पीठ. आणि आता इथे डोसाचा तवा घेतलेला आहे, ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा म्हणजे डोसा चिटकत नाही खाली. आणि त्यावर आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे, डोशाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि प्लेन असा पसरून घ्यायचा आहे. हवा तेवढा तुम्ही पातळ पीठ करून तेव्हा नीर डोशांसारखे सुद्धा याचे करू शकता. आता थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि एक फक्त काही सेकंद आपल्याला फक्त झाकण ठेवून एक एक वाफ काढायची आणि नंतर यावर सॉस वगैरे टाकून कुठलेही जे तुम्हाला आवडत असेल ते सॉसेस टाकून डोशाला लावून घ्यायचे. तर सुरुवातीला एक मी चीज डोसा दाखवणार आहे, नंतर एक प्लेन डोसा. तर थोडेसे चीजचे स्लाइस त्यावर मी टाकणार आहे. तर छोटे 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 तुकडे टाकायचे आणि नंतर फोल्ड करून आपल्याला हे चीज गरम करून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा डोसा. तर असा आता अशा प्रकारे आपला चीज डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा कुरकुरीत झालेला आहे. आणि आता दुसरा प्लेन सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारात तुम्ही बनवू शकता. तर जाळी छान पडलेली आहे, कुणाला वाटणार सुद्धा नाही की हे आपण घरच्या प्रीमिक्स पासून बनवले. जेव्हा तुम्ही खा खाणार ना तर तेव्हा अजिबात समजणार नाही. माझ्या घरात सुद्धा कळलं नाही की हे तुम्ही आपलं ताजं पीठ आहे की प्रीमिक्स आहे. तर अशा प्रकारे एक प्लेन डोसा केला आणि चीज डोसा केला. अशा प्रकारे आपले डोसे सुद्धा तयार झालेले आहेत. तर अशा आपल्या चार रेसिपी इथे तयार झाल्या. आता पाचवी रेसिपी तिसरी रेसिपी आपण चौथी रेसिपी आपण बघूया. तर उत्तप्पा बनवायचा एक वाटी पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि उभा कांदा कापून घेतला होता, उभा टोमॅटो आणि दोन तीन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहे. आणि त्यामध्ये सुरुवातीला एक वाटी पाणी घातलं आणि नंतर पुन्हा थोडंसं सव्वा वाटी पाणी लागलं ह्या बॅटरसाठी मला, कारण आपण जे उत्तप्प्याचं बॅटर बनवतो ना ते थोडंसं घट्ट बनवतो आणि डोशाचं पीठ जे पातळ बनवतो. तर अशा प्रकारे पाण्याचं प्रमाण मात्र तुम्ही तांदूळ कसे घ्याल ना त्यावर सुद्धा अवलंबून आहे बरं का. तर पाण्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, थोडं थोडं करून टाकायचं म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आता इथे आपण उत्तप्पा लावून घेऊ. उत्तप्पा लावताना थोडासा जाडच लावायचा, उत्तप्पा जाडच खायला छान लागतो. आणि असे उत्तप्पे जर बनवले ना तुम्हाला चटणीची वगैरे सुद्धा गरज पडणार नाही, कारण यामध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहे. जर तुम्हाला आवडत नसेल चटणी वगैरे तर तुम्ही डायरेक्ट असं सॉस बरोबर किंवा असा प्लेनही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले उत्तप्पेही बनवून झालेले आहेत. तर हे सुद्धा तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा मुलं शाळेतून आले तर घाईच्या वेळेत त्यांना हे झटपट असं काही खायला बनवून देऊ शकता. मुलं पटकन खायला मागतात ना, तर त्यांच्यासाठी असा उत्तम पर्याय आहे प्रीमिक्स. आता आपली शेवटची रेसिपी आहे, तर आपले आप्पे बनवायचे आहे आपल्याला. तर त्यासाठी दोन वाट्या प्रीमिक्स घेतलेलं आहे, चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ तुमचं कसं असतं त्यानुसार तुम्हाला मिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त लागू शकतं. काही भाज्या घेतल्या आहे, बीट घेतलं आहे, सिमला मिरची, कोथिंबीर, कांदा, गाजर आणि मटार घेतले आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मी फ्रोझन मटार घेतले आहे, थोडेसे मिक्सरला क्रश करून घेतलेले आहे. तर हे सगळे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही हव्या त्या भाज्या यामध्ये टाकू शकता. आणि पाणी टाकायचं आहे, सुरुवातीला दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर लागलं तर पुन्हा यावर टाकायचं आहे. तर असं एकूण मला अडीच वाटी पाणी यासाठी लागलं होतं. आता जेव्हा तुम्ही तांदूळ कुठले वापरले ना त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण सुद्धा इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे हे आपलं आप्याचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि याला आपल्याला भिजवायचे. आता बऱ्याच वेळा आपण आप्याचं मिश्रण भिजवतो ना तेव्हा भिजत ठेवतो, तर याला भिजवायची वगैरे करायची गरज नाही. अगदी मुलं शाळेतून आले, हात पाय धुवोस्तरच आपलं हे तुम्ही आप्पे वगैरे त्यांना बनवून देऊ शकता, डोसे बनवून देऊ शकता, इडल्या बनवून देऊ शकता. तर अशा एकाच मिश्रणापासून तुम्ही पाच रेसिपी बनवू शकता. त्यापेक्षा अधिकही वेगवेगळे प्रकार सुद्धा तुम्ही बनवू शकता, तुम्हाला माहीत असेल तर. तर अशा आप्या पात्रात टाकून घेतले आणि दोन्ही बाजूनी छान असे भाजून घेतलेले आहे.
तर हे पाच प्रकार तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठले अजून बनवत असाल तर त्यासाठी मला कमेंटसुद्धा करा, मी त्यापासून अजूनसुद्धा तुम्हाला रेसिपी नक्की दाखवेल. तर हे प्रीमिक्स खूप कामाचं आहे नोकरी करणाऱ्या महिलांसाठी, तर अगदी छान असा एकदम उत्तम पर्याय आहे. त्यांना वेळ नसतो ना तर त्यांच्यासाठी झटपट नाश्ता, घरात मुलं जरी नसतील ना तर दोघं नवरा बायको असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप, दोघं नोकरी करत असेल तर ते छान असं तुम्ही याचा वापर करू शकता. तर इथे बघा आप्पे अगदी छान झाले आहे. त्याबरोबर पुदिन्याची चटणी केलेली आहे. तर पुदिन्याची चटणी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. ढोकळा सुद्धा छान झालेला आहे. अशा सगळ्या आपल्या पाच प्रकारच्या सगळ्या पाचही रेसिपी छान झालेल्या आहे. तर ह्या सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या आणि प्रीमिक्स सुद्धा कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.